श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, भगवान शिवशंकराची सोमवारच्या दिवशी भक्तिभावाने आराधना केल्याने तसेच श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी भक्तिभावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. तसेच भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपण काही ना काही करत असतो. त्या पद्धतीनेच आज आपण आपल्या राशीनुसार प्रत्येक व्यक्तीने श्रावण महिन्यामध्ये कोणत्या देवाची पूजा, आराधना, नामस्मरण, सेवा मनोभावे केल्यास त्यांना यश प्राप्त होते, त्यांच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतात. त्या त्या राशीनुसार तुम्ही त्या देवाची मनोभावे पूजा करावी. जे तुमचे आवडीचे देव आहेत, कुलदैवत आहेत, जे जे काही तुमचे दैवत आहेत त्या देवाची तर तुम्ही पूजा कराच, पण राशीनुसार श्रावण महिन्यामध्ये आवर्जून नामस्मरण तरी करावे. तुमच्या भाग्यात यश प्राप्त होईल, सुख समाधान प्राप्त होईल. चला तर मग बघूयात. नंबर एक, मेष रास. मेष राशीच्या व्यक्तीच्या नशिबात थोडेसे चढ उतार होत असतात. भाग्यविधाता भगवान श्री गणेश करता करविता श्री गणेश यांची मनोभावे आराधना करावी. तसेच शक्य झाल्यास गणपतीला एकवीस दुर्वा त्या दुर्वांच्या देठांना लाल चंदन लावून मनोभावे समर्पित करावे. तसेच तुम्ही रोज घरच्या घरी गणपती बाप्पाला गोड पदार्थ अर्पण करावा. जमत नसेल तर खडी साखर किंवा साधी साखर नैवेद्य म्हणून दाखवावा. प्रत्येक बुधवारी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये मोदकाचा नैवेद्य घेऊन जाऊन मनोभावे एक लाल फूल गणपती बाप्पाला समर्पित करावे. तुमच्या आयुष्यातील जे चढ उतार आहेत, समस्या आहेत त्या लवकर दूर होतील, प्रश्न सुटतील. नंबर दोन, वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आयुष्यात एक चांगल्या गुरुची, मार्गदर्शकाची आवश्यकता नेहमीच असते. त्यामुळे यांनी दररोज सकाळी उठल्यानंतर किंवा झोपण्याच्या अगोदर भगवान श्रीराम यांचे नामस्मरण केले पाहिजे. रोज संध्याकाळी रामरक्षा स्तोत्र म्हटले किंवा ऐकले पाहिजे. यामुळे सकारात्मक ऊर्जा परिणाम लवकर दिसतो. नंबर तीन, मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तीने बहुतेक वेळा पैशाच्या समस्येने त्रस्त झालेले दिसून येतात. त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तीने धनाची देवी माता लक्ष्मीची मनोभावे आराधना करणे अतिउत्तम मान मानले जाते. माता लक्ष्मीच्या समोर प्रत्येक शुक्रवारी एक तुपाचा दिवा लावून लक्ष्मी स्तोत्र करावा ती किंवा श्री स्तोत्र स्तोत्र पठण क केले तरीसुद्धा चालेल. तर शुक्रवारी देवीला गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. असे केले तर तुमच्या समस्या ज्या आहेत त्यातून काही ना काही मार्ग निघतात. नंबर चार, कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी भगवान शंकराच्या बद्दल जास्त मनोभावे पूजा आराधना करणे अतिफलदायी म्हटले आहे. भगवान शंकर नेहमी त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची रक्षा करत असतात. यांनी प्रत्येक सोमवारी भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित केले पाहिजे. तसेच सोमवारच्या दिवशी मंदिरात जाऊन एकशे आठ बेलपत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत समर्पित करावे. त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. नंबर पाच, सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी भगवान विष्णूची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. सिंह राशीच्या लोकांनी विष्णू सहस्रनाम पठन करावे. विष्णूची सेवा केल्यास त्यांच्या प्रत्येक समस्या दूर होतील. विष्णू जिथे जिथे तिथे तिथे लक्ष्मी असते, म्हणून त्यांचे पैसे पैशासंबंधी सुद्धा सर्व समस्या दूर होतात. यामुळे आपल्या पारिवारिक सुखाची प्राप्ती देखील होऊ शकते. नंबर सहा, कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी संकटापासून वाचण्यासाठी संकटमोचन भगवान श्री हनुमानाचे स्तोत्र म्हटले पाहिजे. तसेच हनुमानाची मनोभावे पूजाही करायला हवी. दर शनिवारी मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन करावे. हनुमानाला पांढऱ्या रुईचे फूल अर्पण करावे. पांढऱ्या रुईचे फूल भेटत नसल्यास जी रुईचे पाने असतात तर त्याचा हार करून अर्पण करावा. किमान एक तरी शनिवारी किंवा मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. आपण शनिवारी किंवा मंगळवारी हनुमानाचे नावाने व्रत देखील करू शकता. नंबर सात, तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तीने शनिदेवाची पूजा करायची आहे. तुळशी तुळ राशीच्या लोकांनी त्यांचे शत्रू नेहमी त्यांचे नुकसान करण्याचा विचार करत असतात. त्यामुळे आपले रक्षण करण्यासाठी शनिदेवाला प्रत्येक शनिवारी एक तेलाचा दिवा लावून मनोभावे पूजा करावी. शनिवा शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनी मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास शनी महात्म्य वाचावे. भगवान शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतो. नंबर आठ, मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना माता सरस्वतीची आराधना केली पाहिजे. यामुळे आपल्या बुद्धीचा विकास होईल आणि आपण आयुष्य आयुष्यभर प्रगती कराल. सरस्वती मातेसोबत लक्ष्मी माता असते, त्यामुळे तुम्हाला लक्ष्मी मातेची प्राप्तीसुद्धा होईल. पण देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो आपण अवश्य लावायला हवा आणि त्यांची रोज पूजा करायला हवी. त्या पूजेबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे. नंबर नऊ, धनुरास. धनुराशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि श्रीकृष्ण यांची मनोभावे पूजा केली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात सुखाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. तर सोमवारी शिवाच्या मंदिरात जाऊन भगवान शिवशंकराला जल अर्पण करावे. शक्य असल्यास एकशे आठ बेलपत्र समर्पित करावे. तुमच्याकडे बेलपत्र नसेल तर एक जरी बेलपत्र असेल तर ते समर्पित केले तरीही भगवान भोलेनाथ तुमची ती सेवा मानून घेतात. त्यानंतर शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. तुमच्या आयुष्यातील सर्व सं दुःख दूर होतील, आयुष्य सुखकर होईल. नंबर दहा, वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण केले पाहिजे. त्यामुळे आपले वाईट नशीब बदलेल, तसेच तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. तुमचे भाग्य चमकेल. सूर्यनारायणाच्या मंदिरात जाऊन सूर्यदेवाचे मनोभावे दर्शन घ्यावे. मंदिरात जाणे जमत नसेल तर निदान दररोज सकाळी सूर्यदेवाला एक लोटा जलामध्ये लाल फूल, थोडेसे तांदूळ, गूळ हे टाकून ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करत ते जल समर्पित करावे. नंबर अकरा, कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तीने माता दुर्गा यांची मनोभावे आराधना पूजा करावी. दुर्गा मातेच्या कृपेने आपल्या आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त होते असे विशेष म्हटले आहे. दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये लाल वस्त्र मातेला समर्पित करावे, तसेच खिरीचा नैवेद्य सुद्धा भोग म्हणून द्यावा. नंबर बारा, मीनरास. मीनराशीच्या लोकांनी भगवान शिवशंकर आणि शिवशंकराच्या अतिप्रिय पुत्र श्री गणेशांची मनोभावे पूजा केली पाहिजे. ते दोन्ही देवता आपल्या दुःखातून बाहेर काढणारे, सुख निर्माण करणारे आहेत. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एकवीस किंवा अकरा दुर्वा श्री गणेशाला स्पर्श करून शिवलिंगावर समर्पित कराव्या. भगवान शिव आणि श्री गणेश यांना दुर्वा हा आवडत्या आहेत. ही तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल, तुमचा आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या राशीनुसार हे देवी देवता सांगितलेले असून तुम्ही तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे, आराधना आहे त्या देवाची सुद्धा तुम्ही भक्ती, उपासना, नामस्मरण मनोभावे करू शकता. पण त्या आराध आराधनामागे तुम्हाला थोडे जास्त लक्ष द्यायचे आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या समस्या, दुःख, संकट दूर होतील. तर श्रावण महिन्यातील भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी शिवभक्तांनी आवर्जून दररोज हे नियम पा करावेत. नंबर एक, बेलाच्या फुलांनी भगवान शिवाची मनोभावे पूजा केल्याने सुंदर आणि सभ्य पत्नी मिळते. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्याने सर्व सुख आणि संपत्ती प्राप्त होते. धतुरेच्या फुलाने भगवान शिवाची मनोभावे पूजा केल्यास योग्य पुत्र प्राप्त होतो, ज्यामुळे कुटुंबाला वैभव प्राप्त होतेच पण वंशवृद्धी होते. बेलाच्या अकरा पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय किंवा श्रीराम लिहा. यानंतर या पानांची माळ करून शिवलिंगाला मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करा. तुमच्या घरात काही समस्या असल्यास रोज सकाळी शिवाय घरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि धूपही फिरवावे. तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असेल तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगाला केशर मिश्रित दूध अर्पण करावे. यामुळे तुमचे लग्न लवकर होण्याची शक्यता असते आणि वैवाहिक जीवनातील अडथळे लवकर दूर होतात. श्रावण महिन्यात कोणत्याही नदी किंवा तलावावर जा आणि माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घाला. जोपर्यंत तुम्ही हे काम करत आहात तोपर्यंत मनात भगवान शिवाचे कुठलेही स्मरण ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत राहा. पैसे मिळण्याचा एक सोपा मार्ग आहे. श्रावण महिन्यामध्ये गरिबांना अन्नदान करा. यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतात. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायचे आहे. तुम्ही टाईप करा अगर नाही करा, पण तुमच्या श्रावण महिन्यामध्ये अखंड तोंडामध्ये हर हर महादेव ओम नमः शिवाय हे स्मरण असू द्यात. हर हर महादेव ओम नमः शिवाय. धन्यवाद.